पूर्ण सुका मच्छीचं Market असणार आहे. हे बघा पूर्ण हे बघा बघा किती मोठा आपणूस आहे, पाहू शकता तुम्ही. अलिबागचा सोडा असणार आहे. मंडळी तुम्हाला पाट वगैरे लाटणे वगैरे कढई असणार आहे. त्या बघा जेवणासाठी काही सर इकडे तुम्हाला काती सुरी वगैरे. नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपला Uranchaa Viren या चॅनलवर. आणि आज आपण जाणार आहोत साजगाव यात्रेला. तिथं आपण पाहणार आहोत जो फेमस असणार आहे सुकी मच्छी Market म्हणजेच dry fish market. तुला तर मंडळी करूया व्हिडिओला सुरुवात. मंडळी फायनली रीच झालो आहे, ताकई फाटा आलेला आहे आणि ताकई फाट्याला तुम्ही एंट्रन्स पाहू शकता. मस्त असा एंट्रन्स आहे हा बघा, श्री विठोबा देवस्थान ताकई. आणि इथूनच यात्रा स्टार्ट होते ती साजगावची, पाहू शकता तुम्ही. मंडळी फायनल पोहोचलो आहोत मंदिराकडे आणि बॅक साईडला तुम्ही पाहू शकता मंदिर आहे. सो जाऊया थेट मंदिरामध्ये आणि दर्शन घेऊया. मंडळी पाहू शकता काही महिला भगिनी आहेत ज्यांनी विठू माऊलीचे दर्शन घेतले आणि माफी मागत आहे विठुरायाकडून. काही कलत नकलत काही चुकलं असेल तर माफ करावं. ह्याची एक पद्धत आहे, पाहू शकता तुम्ही. एक अनोखी पद्धत तुम्हाला पाहायला मिळते वारकरी संप्रदायामध्ये. चला तर मंडळी आता विठुरायाचे दर्शन घेऊया. मंडळी पाहू शकता हा एक गरुड स्तंभ. जसा तुम्हाला पंढरपुरात गरुड स्तंभ पाहायला मिळतो तसाच इकडं पण तुम्हाला धाकटी पंढरीत हा गरुड स्तंभ पाहायला मिळते. जेवढं पण आपलं निगेटिव्ह असणार आहे ते खेचण्याचं काम हे गरुड स्तंभ करतो, त्यामुळे प्रत्येकजण याला आलिंगन देतो. मंडळी जसं उतरला तुम्हाला 10 रुपयाचा सेल लागलेला आहे, इकडं पाहू शकता. लेडीज स्पेशल सेल असणार आहे. तुम्हाला फणी वगैरे सर्व काही पाहायला भेटणार आहे. बघा इकडं फणी असणार आहे, प्लस चाप वगैरे असणार आहे. कोणती पण वस्तू घ्या 10 रुपयाला असणार आहे. हे बघा लॉकेट वगैरे, हेअरबँड पण आहे, प्लस इयरिंग्स पण तुम्हाला पाहायला भेटणार आहे, फक्त 10 रुपयात असणार. मंडळी इकडे तुम्हाला काती सुरी वगैरे सर्व काही हत्यारं असणार आहे पाहायला भेटणार आहेत. मोरवी पण असणार आहे आणि प्लस हे पण असणार आहे. बघूया काय रेट असणार आहे. हे बघा हा 200ला असणार आहे गवत काढ्याचा. मंडळी कुदल असणार आहे, 200ला भेटणार आहे. हे 200ला साहित्य असणार आहे सर्व. आणि इकडं काती सुरी असणार आहे, बघूया काय रेट असणार आहे. कोयता कसा असणार आहे आई?
हे पैसा हे 450ला आहे, तिकडचं 550ला आहे.
हा हा 450 आणि तो वाला 550 आहे का? ओके. आणि काती आहे ती ती कितीला आहे काती?
ते 450ला आहे. काठी बारकी काठी 150ला.
बारकी काती 150ला आणि मोठीवाली 450. आणि कानस कशी आहे? कानस कशी असणार आहे?
काना 150लाच आहे.
150ला आहे,
180 द्या. 50.
50ला. आणि खरोल
ते पण 100ला आहे.
100ला खरोल. मोरवी कशी असणार आहे?
150ला आहे.
150ला.
हे 100.
हे 100ला असणार आहे. हे याला भात मोजायला वगैरे ना?
हा.
ओके. आणि कुऱ्हाड कशी असणार आहे ही?
पुराणा ते 700ला आहे, 500ला.
छोटीवाली 500ला असणार आहे, मोठीवाली 600ला असणार आहे. ओके I, thank you.
मंडळी शेवटला आलेलो आहे. शेवटला तुम्हाला सुका मच्छी पूर्ण Market पाहायला भेटणार आहे. हा बघा पूर्ण सुका मच्छीचं Market असणार आहे. हे बघा पूर्ण लाईनच असणार आहे, डाव्या साईडने आणि उजव्या साईडने दोन्ही साईडने नुसती सुकी मच्छी असणार आहे. हे बघा पाहू शकता तुम्ही. मंडळी इकडे भरपूर मच्छी लागली. चला जाणून घेऊया रेट काय असणार आहे. मावशी असणार आहेत. मावशी बोंबील कशी असणार आहेत?
हे 600 किलो.
600ला किलो. आंबार कशी असणार आहे?
आंबा 400 किलो.
आणि वाकठ्या?
वाकटी आहे 600 किलो.
आणि सुकी कोलंबी आहे ती?
हे सोडे आहेत.
सोडे आहेत, ते कसे असणार आहेत?
हे 1600 किलो.
1600 किलो. आणि आपली सुकट जवला 300 किलो.
हा बारीक 300 किलो.
आणि 100ला चार बागडे.
बागडे 100ला 4 आहे.
आणि तो कोणता मासा आहे?
हा 100.
सुरमई.
हा कुपा मासा, ही सुरमई आहे.
कुपा मासा आहे. सुरमई कशी असणार आहे?
हा
सुरमई कशी असणार आहे?
सुरमई ही 500 रुपयाला नग.
आखी एक नग.
हा आणि हा 300ला नग. कुपा कुपा.
तो कुपा आहे का? कुपा 300ला नग असणार आहे.
सुरमई किती मोठी आहे बघा.
हे बघा सुरमई पाहू शकता, सुरमई मोठी आहे.
बघा कशी मोठी मोठी आहे सुरमई.
ओके ओके. आणि हे बोंबील तेवढाच रेट का वेगळा आहे?
हे 500ला किलो आहे.
500ला किलो आहेत. हे थोडे नॉर्मल असणार आहे.
हा 100ला वाटा आहे.
ओके. 100ला वाटावला होता. तुमचं नाव?
प्रतिभा जिटे.
इथलेच मावशी?
आम्ही अलिबाग.
अलिबागच्या. अलिबागमध्ये कुठं?
कोळीवाड्यात.
अलिबाग कोळीवाडा.
अलिबाग कोळीवाडा.
ओके I, thank you. हा पहिले इकडं मांदेली पण आहे. सुकी मांदेली कशी असणार आहे दादा?
मांदेली आहे 200 रुपये किलो.
200 रुपये किलो. आणि ही 400 रुपये किलो.
हे आहे 400 रुपये किलो.
आणि सुकट आपली
आपल्या नेहमीप्रमाणे 300 250.
300 250 वर चढ रेट असणार आहे. आणि बोंबील कसा असणार आहे आपला?
जसं माल आहे तसंच आहे. बोंबील हा 550 वाला आहे, 600 वाला आहे, 700 वाला आहे, जशी क्वालिटी असेल तसं.
ओके, जशी क्वालिटी पाहिजे तशी असणार आहे.
हा, तो 700 वाला आहे.
ओके, सर्वात जास्त 700वाला असणार आहे किलो. ओके. आणि आपल्याकडे अजून मोठा कुठला मावरा आहे? कुप्पा वगैरे?
म्हणजे सुरमई आहे, बोटी मासा आहे, त्याच्यानंतर बांगडा आहे.
सुरमई आहे. ओके. सुरमई कशी असणार आहे? नगावर असणार आहे की किलोवर?
सुरमई नागावर असते.
आणि किलोवर पण देतो, 700
सुरमई नगावर.
किलोवर पण देतो. 500
रुपये किलो,
ओके,
रुपये किलो. 500 रुपये.
500 700 असं.
500 रुपये किलो. आणि कुपा कसा असणार आहे?
कुप्पा 300 रुपये किलो.
ओके, कुपा 300 रुपये. आणि अजून एक मासा कोणता सांगितलं तुम्ही? बोट.
कुप्पा मासा मोठा मासा ते बोटीचा.
हां, ते पण भेटेल खारवलेला.
हा, आहे.
आहे सर्व भेटते.
ओके, सर्व भेटतंय. ओके I, thank you. हां, आपलं नाव?
माझा नीना दीपक पावशे.
ओके, अलिबाग?
अलिबाग.
सगळेच अलिबागचे आहेत का? Okay, thank you. हा मंडळी इकडं वाकठ्या पण आहे. वाकठ्या पाहू शकता, 2-3 टाईपच्या वाकठ्या असणार आहे. हे बघा, ह्या नॉर्मल असणार. या कशा किलो असणार आहे?
या 600 रुपये किलो आहेत, चिरलेले वागते आहेत त्या.
त्या चिरलेल्या मोठ्या 600 रुपये किलो.
हा, त्या मेहनत घेऊन अशा उभ्या चिरायला लागतात.
ओके. आणि ह्या कशा असणार आहे?
500 आहेत, 550 रुपये आहेत.
500 550. आणि ढोमा कसा असणार आहे?
दोन्ही पण आहेत, 300 रुपये वगैरे किलो आहे.
300 रुपये किलो. सगळा स्टॉक भरून ठेवला. मंडळी हे बघा काका आहेत, मस्त अशी मच्छी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. काका तुमचं नाव काय? ओके, कुठले काका तुम्ही? हा, वरसोली, अलिबाग वरसोली. ओके काका, आपल्याकडे काय काय आहे?
मच्छी आहे, बोंबील आहे, पाकट आहे.
ओके, हा पाकड असणार आहे का?
नाही, हा बोलारीचा पाकट आहे, हा पाकट आहे हा.
बोलारीचा पाकेट. ओके, हा कसा असणार आहे?
हा 1000 रुपये किलो आहे.
1000 रुपये किलो. ओके, आणि वाकट्या कशा असणार आहेत काका?
या वाकट्या 500 रुपये किलो.
500 रुपये किलो. ओके, आणि ही मुशी आहे ना?
ही मुशी आहे, मुशी 400 रुपये किलो.
मुशी कशी असणार आहे? मुशी 400 रुपये किलो. आणि टेंगली
टेंगली आहे 500 रुपये किलो.
500 रुपये किलो. आंबार कशी असणार आहे?
आंबा 450 रुपये किलो.
450. आणि इकडं अजून ढोमा आहे ना? ढोमा कसा असणार आहे?
हा ढोमा 300 रुपये किलो.
300 रुपये किलो. आणि बोंबील कशी असणार आहे?
बोंबील 650, 500 अशी क्वालिटी आहे.
क्वालिटी वाईज असणार आहे. अजून काय काय आहे आपल्याकडं?
वाकटी आहे, वाकटी क्वालिटी वाईज आहे.
वाकटी सगळ्यात चांगली क्वालिटी कोणती असणार आहे?
सगळ्यात चांगली ही चांगली.
हीच आहे. कितीला असणार आहे ही किलो?
ही 550 आणि पिटी वाकटी आहे ती पण 550, सफेद वाकटी.
सफेद वाकटी
आणि रशाची वाकटी पण 500 रुपये.
500 रुपये. तिघांचा भाव सेमच असणार आहे. आणि जवल्यामध्ये किती आहेत? दोन जवले दिसतात, एक छोटा आणि मोठा.
दोन जवळे आहेत. हो,
कसा आहे त्याचा?
एक 350 रुपयेवाला आणि हा
हा वाला कसा आहे?
400वाला.
हा 400 वाला असणार आहे. हा मोठा जवला असणार आहे.
मोठा जवळ.
ओके, अलिबागचा सोडा असणार आहे. हा कसा असणार आहे?
हा हा 1400 रुपये किलो.
1400 रुपये. हा बघा सोडा पाहू शकता, मस्त असे सोडे आहेत. हे बघा, याच्यामध्ये मोठा पण काका असणार आहे. हा बघा मंडळी, हा मोठा सोडा असणार आहे. तो मीडियममध्ये असणार आहे, हा मोठा असणार आहे. हा पण मोठा सोडा आलाय, अलिबागचा सोडा असणार आहे. हा बघा भरपूर मोठा आहे. आणि हा कसा असणार आहे किलो?
1600 रुपये.
1600 रुपये. ओके काका, thank you. हा बघा किती मोठा आपणूस आहे, पाहू शकता तुम्ही कसला मोठा आहे बघा. हा बघा खारवलेला आपणूस असणार आहे.
हां,
किती किलो असेल हो काका?
हा 3-3.5 किलो.
3-3.5 किलो. अजून आपल्याकडे मोठे मासे पण असणार आहेत का?
ही सुरमई आहे.
सुरमई आहे. सुरमई कशी असणार आहे?
ही सुरमई 450 रुपये किलो.
450 किलो असणार आहे. हा कुपा मासा आहे.
कुपा मासा ठेवलाय पण तो बारीक आहे. तो एक कुपा दाखव रे.
हा बघा, हा कुपा असणार आहे. एक नग तुम्हाला 100 रुपयाला असणार आहे. अर्धा किलोच्या थोडा कमी येईल, पण मस्त असा कुपा आहे. मिठाने हे केलं, सगळेच मिठाने हे केलेले आहेत वाटतं पूर्ण.
हो, हे सगळं मिठाचंच.
मग डायरेक्ट बघा मंडळी, सुकी मच्छी इथं लावलेली आहे. बोटी वाईज तुम्हाला पाहिजे तर बोटी वाईज पण भेटेल. या ताई असणार आहे. आणि इकडं सोडे वगैरे पॅकेट केलेले आहे. ताई सोडा कसा असणार पॅकेट केलेला?
हा 100ला, हा 200ला,
हा 100ला आणि तो 200ला असणार आहे, तो मोठा आहे. आणि बांगडे कशी असणार आहे ताई?
हे 100ला 5, 100ला 8.
100ला 5, 100ला 5, 100ला 8. आणि ही तुकडी कोणती आहे आई?
ते बोटी मासा आहे मासा.
बोटी मासा. हा कसा असणार आहे तुकडी?
हा पाव किलो 100ला बोटी मासा.
पाव किलो 100ला असणार आहे. आणि ही सुरमई, सुरमई कशी असणार आहे?
सुरमई ही 600ला मोठी अख्खा पीस.
600ला अख्खा पीस असणार आहे. आणि हा कुपा कसा असणार आहे?
100ला 1.
100ला एक असणार आहे. हा बघा, हा कुपा मासा दाखवतोय. हे आई असणार आहे. मंडळी, हा पूर्णच डायरेक्ट लाईन टू लाईन तुम्हाला पूर्ण मच्छी Market च असणार आहे. हा बघा, सुका मच्छी, फुल ऑन सुका मच्छी सगळीकडे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा, जागोजागी तुम्हाला मच्छीच भेटणार आहे, सुकी मच्छी.
मंडळी तुम्हाला पाट वगैरे लाटणी वगैरे पाहिजे तर सर्व काही पाहायला भेटणार आहे. इकडे लाटणी आहे. दादा लाटण्या कशा असणार आहे? ही कशी असणार आहे?
लाटणी 60 रुपयाला,
60 रुपयाला. आणि ही वाली
ती 110 रुपये,
110ला असणार आहे. आणि ही प्लॅस्टिक आहे का? ती कशी असणार आहे?
ती 20 रुपयाला,
20 रुपयाला. हे बघा इकडं तुम्हाला पाट पण पाहायला भेटणार आहेत. पाट वगैरे सर्व काय आहे. हा कसा असणार आहे पोलीपाट?
300.
300. हावाला 300 आणि मोठावाला
हा ते 300च्या रेंजमध्ये देऊन टाकू.
300च्या रेंजमध्ये. आणि छोटेवाले कसे असणार आहेत?
छोटे काय?
हा पाटच आहे पोलीपाट.
छोटा हा तो 250,
हा वाला 250 असणार आहे. आणि इकडे तुम्हाला अजून छोटे असतील छोट्या मुलांसाठी. हे कसे असणार आहे?
ते 50 रुपयाला,
50 रुपयाला असणार आहे, पाहू शकता.
दुपट्टा 60 रुपये.
60 रुपये. ओके. आणि पाट कशा स्टार्टिंग असणार?
पाट जसं घेतलं तसं आहे, 150ला पण आहे, 200ला पण आहे, 300ला पण आहे.
हां ओके ओके. भारीवाला कितीपर्यंत असणार आहे आपल्याकडे?
जास्त जास्त भारी 300 पर्यंत.
300पर्यंत. आणि लाकूड कोणतं असणार आहे पाटाला?
लाकूड आपलं प्लायवूड असतं, हा MDFचं असतं.
प्लायवूड असतं. ओके. MDFचं असतं. आणि हा पोलीपाटाचा लाकूड कोणता असणार आहे? हा
पोलीपाटाचं लाकूड शिरस आणि बाबूळ.
शिरस आणि बाबूल हे दोन्ही असणार आहे. ओके ओके दादा, तुमचं नाव?
संजय राठोड, घोटी जिल्हा.
कुठले दादा तुम्ही? नाशिक जिल्हा. ओके दादा, thank you. हा मंडळी हायवेला आलेलो आहेत. ही पूर्ण लाईन तुम्हाला पूर्ण मच्छी Market असणार आहे. सुका मच्छी भेटणार आहे. हे बघा थेट लाईन तुम्हाला डायरेक्टली तो आकाश पाळणा आहे त्याच्या त्या साईडला लाईन जाणार आहे. आणि पूर्ण तुम्हाला फिश market असणार आहे, सुकी मच्छी Market. हे बघा मच्छी पण पाहू शकता, मोठ्या मोठ्या पिशव्या भरून ठेवल्यात मच्छीच्या. ह्या बघा. आणि डाव्या आणि उजव्या साईडला फक्त आणि फक्त तुम्हाला सुका मच्छी Market च पाहायला भेटणार आहे. मंडळी कढई असणार आहे. ह्या बघा फुल ऑन कढई तुम्हाला पाहायला भेटणार आहे. दादा कढई कशी स्टार्ट असणार आहे?
कडे 350 पासून स्टार्ट.
350 पासून स्टार्ट. हे छोटेवाल्या कशा असणार आहेत?
मोठेवाले बिना कानवाले कडे घेतल्या 250, 300, 350, 400.
यावाल्या? हां 250. ओके 400.
कानवाले 350 स्टार्ट.
350 स्टार्ट. म्हणजे या ही वाली कोण कशाची आहे बनलेली?
400. ही पोलादी असते, पंचधातूमध्ये पोलादी.
पोलादी. आणि ही वाली ब्लॅकवाली लोखंडीमध्ये असणार आहे.
ब्लॅकवाली लोखंडीमध्ये असते.
आणि लोखंडी आता मोठीवाली असेल तर इथं कशी असणार आहे?
ही मोठी जर घेतली तुम्हाला 1100ला पडेल आणि ही घेतली तर तुम्हाला 700ला पडेल, ती घेतली 600ला पडेल.
ही वाली 1100. ही ओके, ही 600ला पडेल. आणि पॅन कसे पडणार आहेत छोटे?
फॅन बघा, हा सगळ्यापेक्षा मोठा भेटेल 950, त्याच्यापेक्षा एकदम छोटा भेटेल तुम्हाला 750 आणि तो भेटला तर 500 रुपयाला बसेल.
हां 950. ओके 750.
एकदम एकदम लास्ट आहे 300 रुपये.
तो छोटावाला 500 आहे. हा 300वाला असणार आहे. ओके. आणि हे सपाटवाले आहेत ते
सपाटवाले दांड्यावाले तर 350 पासून स्टार्ट आहे, लास्ट 550 छोटा.
350 पासून. ओके ओके. आणि तिकडं काय हे आहे, तवा आहे का?
हे तवाची क्वालिटी आहे. हे भाकरीसाठी चपातीसाठी वेगळे, भाकरीसाठी खोलगट चपातीसाठी प्लेन आहे.
ओके, हा चपातीसाठी असणार आहे.
हा, चपातीसाठी आहे सगळी क्वालिटी चपातीसाठी. ही भाकरीसाठी भेटेल.
ओके, ही भाकरीसाठी. आणि चपातीवाला कसा असणार आहे हा तवा?
हा, चपातीवाला स्टार्टिंगचा तवा 370 रुपये, लास्ट आहे 550.
370. आणि मोठावाला 550.
जाडी येणार तो.
जाड असणार आहे.
हा, भाकरीचा तो पण 370चा आहे, लास्ट 550 जाडी.
आणि भाकरीचा कसा असणार आहे? हा 370, लास्ट 550.
हा, हे बिडामध्ये क्वालिटी असते.
ओके. आणि हे छोटेवाले भिडामध्ये असणार आहे.
कास्टिंग म्हणजे लोखंड आणि बेडा मिक्स येतो.
ओके, हा कसा असणार आहे?
त्याचे स्टार्टिंग त्याची 550 पासून 950 पर्यंत क्वालिटी भेटेल.
ती 950, म्हणजे जाड असणार आहे क्वालिटी, 950.
जाड क्वालिटी, राऊंडवाला मोठा येणार तो.
ओके, ही भिन पण आहे ना, पोले वगैरे टाकायची असेल गावण्यांसाठी.
ही बीन आहे ती गावण्यांसाठी.
ही कशी असणार आहे भिन?
हो हो, छोटी घेतली तर 600 रुपये, मोठी घेतली तर 750 रुपये.
छोटी 600, 750. आणि आप्पे, appamचं कसं आहे?
चाकपटचं 600 आणि 750.
600 आणि 750. आणि मोठीवाली कढई कशी आहे?
ही मोठीवाली हॉटेलसाठी चालते.
हां, ती कशी असणार आहे?
ही छोटी घेतली तर 1100 रुपयाला आहे, ही घेतली तर 1450ची आहे आणि ही तुम्हाला 2550 रुपयाला पडेल.
ओके ओके ओके, मोठीवाली.
मोठीवाली पांढऱ्यामध्ये भेटणार, लोखंड चांगला आहे, प्युअर चांगला.
ओके, ही वाली पांढऱ्यामध्ये. ओके दादा, नाव तुमचं?
आम्ही पिंटू झोरे, आम्ही राहणारे मूळ गाव आमचं कोल्हापूर, राहणारे पनवेल, कळंबोली.
पिंटू जोरे. कुठले दादा? ओके ओके, कलंबोली. ओके दादा, thank you. मंडळी, जेवणासाठी काही जर ताट वगैरे पाहिजे असतील तर मस्त अशी असणार आहे. ते बघा, पाहू शकता. दोस्त, आपका नाम?
100ला 2 अंकुश ना.
अंकुश नाम है. किधर के हो भाई? यूपी. कैसे रहेगा डिश?
ये 100ला 2 है, 100ला 3 है,
ओके, ये 100ला 3 असणार आहे. ये 100 का एक रहने वाला है, पत्ते वाला. और वाटे कैसे रहने वाला?
ये 100ला 5 है,
100ला 5. कोई भी ले लो क्या? ओके. और वो ये बाउल, हाँ हाँ, ये 100 का 2 है.
100 का 2 है, ये 100 का
और ये ट्रे कैसा है?
100 का 1,
और ये वाले छोटे ट्रे है वो
छोटे वाले हैं 100 का 1 है, 50 का 1 है, 60 का 1 है, 50 का 1, 60 का 1,
100 का एक, 50 का एक, 60 का एक, डिफरेंट डिफरेंट वैरायटी रहने वाली. वो बाउल कैसे है उधर के?
100 का 6,
100 का 6. कप कैसे है?
50ला 6,
50ला 6. आणि हे स्पून कसे असणार आहे?
50 का 6 पीस है और 50 का बड़ा वाला 2,
बड़ा वाला 2 पीस 50 का. और ये छोटा वाला सिरेमिक का बना है क्या? किसका बना है? फाइबर है क्या? और बैक साइड वो खाना रखने के लिए वो 120.
120 है।
और छोटा वाला है क्या उसमें?
छोटा वाला है ना 100 का है,
100 का है वो. और बड़ा भी रहेगा उससे 120 का रहेगा.
वो भी 120।
और प्लेट्स कैसे रहने वाले हैं?
ये वाला 100 का 3 है, 3 है,
100 का 3 रहने वाला है. और बड़ा वाला वो
100 का 1।
100 का एक रहने वाला है. ओके भाई, thank you. हा मंडळी, सुका मच्छी Market कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Till then take care, bye bye. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.